श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
पवित्र श्रावण मास निमित्त प्लॉट बुकिंग करणाऱ्यांना खास सवलतीच्या दरात, तसेच पन्नास टक्के रक्कम भरून राहिलेले पन्नास टक्के रक्कम बिनव्याजी हप्ते करून दिली जाईल. हे जतमध्ये प्रथमच आहे. त्याचबरोबर तीस टक्के रक्कम भरून बँक कर्ज प्रकरण करून मिळेल. कुठे तर आर के नगर येथील टाउनशिप अर्थात उपनगर यामध्ये सर्व सुविधा एकत्र असणार, जसं की प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळा, कॉलेज, तसेच दवाखाना, रुग्णालय, कार्यालय, कार्यक्रमांसाठी मंगल कार्यालय, सुरक्षेसाठी पोलीस चौकी, post office, bank A T M, खरेदीसाठी भाजी मंडई, बाजार, वृद्धाश्रम, अनाथाश्रम, चारचाकी वाहनांसाठी मोठ्या प्रमाणात पार्किंग, मॉल, थिएटर, त्याचबरोबर सुटसुटीत रस्ते डांबरीकरण, स्ट्रीट लाईट, गटारी, शुद्ध ऑक्सिजन निर्मितीसाठी बाग बगीचा, त्याचबरोबर धार्मिक कार्यांसाठी भव्य दिव्य लक्ष्मी मंदिर, अशा अनेक गोष्टी एकत्र, तेही फक्त जतमध्ये. हे प्रथमच, तेही महाराष्ट्र शासन अधिकृत नगर रचना योजनेच्या दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस अंतर्गत. चला त्वरा करा, लवकर करा, घाई करा, या श्रावण महिन्यातच शुभ योगावर प्लॉट खरेदी करून चला तर मग स्वतःची जागा मिळवल्याबद्दल स्वतः मालक बनवूया. राजेंद्र कोळेकर सर यांचे आर के नगर येथील प्लॉट एम I D C पासून अगदी पाच मिनिटांच्या अंतरावर, जत, सांगली व विजयपूर गुहागर दोन्ही हायवेच्या मध्ये अगदी पाच मिनिटांच्या अंतरावर, तसेच आर आर कॉलेज, नवीन सेशन कोर्ट, वनविभाग, एम I D C या सर्व परिसराच्या अगदी पाच मिनिटांच्या अंतरावर आर के नगर जत. सविस्तर सुखसुविधा खालीलप्रमाणे. महाराष्ट्र शासन अधिकृत खाजगी नगर रचना योजना दोन हजार चोवीस पंचवीस यानुसार पन्नास एकर जागेवरील रहिवासी प्रयोजन केलेले आहे. यामध्ये महाराष्ट्र शासन रहिवासी क्षेत्र विकसित करण्यासाठी स्वतंत्र निधीची उपलब्धता करून देते. एकाच ठिकाणी पाचशे तीस प्लॉट असल्यामुळे पन्नास फुटी तीस फुटी डांबरी रस्त्याचे प्रयोजन केले जाते. या टाउनशिपमध्ये दोनशे गुंठे पाच एकर बगीचा व क्रीडांगण यासाठी राखीव जागा असते.
उपलब्ध असताना या टाउनशिपमध्ये सुविधा असे म्हणून दवाखाना, मंगल कार्यालय, पोस्ट ऑफिस, पोलीस चौकी, बँक, शाळा, सुपर बाजार, वृद्धाश्रम, अनाथाश्रम, भाजी मंडई, पार्किंग अशा सर्व सुखसुविधांसाठी तीनशे गुंठे म्हणजे साडेसात एकर जागा महाराष्ट्र शासनाने उपलब्ध करून दिलेली आहे. त्याचबरोबर प्रत्येक प्लॉटला डांबरी रस्ता, लाईट, गटार अशा सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. सदर टाउनशिपमध्ये एक हजार झाडांच्या माध्यमातून शुद्ध ऑक्सिजन निर्मिती करण्यात आलेली आहे. सदर टाउनशिपमध्ये भव्य दिव्य असे वैभव लक्ष्मी मंदिर उभारण्यात आलेलं आहे. सदरच्या या जागेमध्ये इंटरनॅशनल स्कूलची उभारणी करण्यात आलेली आहे. तसेच गड महाराष्ट्र शासन अधिकृत लवासा सिटी, नांदेड सिटी, मगरपट्टा या धर्तीवर असल्यामुळे क्लिअर व रेकॉर्डसह निर्मिती करण्यात आलेली आहे. तसेच एक वर्षात दोन हजार अधिक लाभार्थ्यांनी प्लॉट खरेदी करण्याचा लाभ घेतलेला आहे. श्रावण महिन्यामध्ये खरेदी करण्यास विशेष सवलत दिली जाईल. जत शहरामध्ये प्रथमच गरजू लोकांना मासिक हप्त्यावर प्लॉट उपलब्ध करून दिले जातील. तरी लवकरात लवकर आपण आपला प्लॉट बुकिंग करावा. सदर टाउनशिपमध्ये प्रथम होणार सुवर्ण संधी. जत शहरांमध्ये सर्वात स्वस्त दरामध्ये केलेले प्लॉट विक्रीस खुले केलेले आहेत. सदर टाउनशिपमध्ये शंभर विद्यार्थ्यांची भरतीपूर्व प्रशिक्षण केंद्र, अकॅडमी, रेसिडेन्सी सुद्धा चालू आहे.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.